नमस्कार. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं बोलत असताना सात मे रोजी होणाऱ्या मतदानाला महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांचं निवडणूक चिन्ह आहे मशाल. या मशाल चित्र चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं हे विनंती करण्यासाठी, हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आपणासमोर बोलत आहे. आज देशातली, राज्यातली राजकीय परिस्थिती पाहता बार्शी शहर आणि तालुक्यावर त्याचे दूरगामी परिणाम झालेले आहेत आणि या परिणामाचा भाग म्हणून ही निवडणूक मतदारांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि पहिल्यांदा असं झालंय की मतदारांनी निवडणूक हातात घेऊन स्वतःच्या खिशातली रुपया ना रुपया उमेदवाराच्या मदतीसाठी देऊन त्या ठिकाणी ही निवडणूक बार्शी तालुक्यातल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी हातात घेतली आणि याचा परिणाम म्हणून येणाऱ्या चार जून रोजीचा निकाल असेल आणि या निकालामध्ये ओमराजे निंबाळकर हे सर्वाधिक मतानं निवडून आले खासदार असतील. दिल्लीपासून गल्लीपर्यंत चाललेला राजकीय गोंधळ आपण सगळ्यांनी पाहिलाय. सत्तेच्या जोरावर चाललेली अडवणूक पाहिली आहे, सत्तेच्या जोरावर चाललेली मस्ती आणि माज पाहिलाय. या सगळ्याचा परिपाक म्हणून सामान्य माणूस हा सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध चिडून आहे आणि चीड येणाऱ्या सात तारखेच्या मतदाना दिवशी मतदान यंत्राच्या निमित्तानं दिसणार आहे. आज जर आपण विचार केला तर सामान्य शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहेत, मजुरांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. या कुठल्याच प्रश्नांच्या बाबतीत सरकार सकारात्मक नाही, दिलासादायक कुठलीही भूमिका घेत नाही. याचा परिणाम म्हणून आज महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या निमित्तानं बार्शी तालुक्यात फिरत असताना जाणवलेलं चित्र असं आहे की प्रत्येक घटक, प्रत्येक समाज असेल, प्रत्येक समाजातला घटक असेल, हे सगळे त्या ठिकाणी नाराज आहेत आणि ह्या नाराजीचा परिपाक म्हणजे येणाऱ्या निवडणुकीचा निकाल असेल. बार्शी तालुक्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर त्या ठिकाणी सत्ता पैशातून आणि पैसा सत्तेतून हे जे काही गणित सुरू झालंय याचा परिणाम म्हणून एक राजकीय मस्ती आणि माज जो आलाय, याला अडकव, त्याला अडकव, याला त्रास दे, त्याला त्रास दे, याच्या गळ्याला नख लाव, त्याच्या गळ्याला नख लाव, याचा परिणाम ही येणारी निवडणूक असणार. आज अनेक घटकांशी अनेक लोक बोलत नाहीत, अनेक लोक समोर येत नाहीत, पण ज्यावेळेस नाराजी व्यक्त होत नसते त्यावेळेस ती नाराजी खूप घातक असते. व्यक्त होणाऱ्या नाराजीवर उपाययोजना करता येते, परंतु जी नाराजीच व्यक्त होत नाही त्या नाराजीवरची उपाययोजना करण्याच्या अगोदर लोकांनी बंदोबस्त केलेला असतो आणि ह्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसेल. गेल्या सात वर्षाची नगरपालिका निवडणूक झालेली, झेडपीची साडेसहा वर्ष, मार्केट कमिटीची सहा वर्ष, आमदारकीची साडेचार वर्ष, यानंतर निवडणूक नाही. ही पहिली निवडणूक आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, लिंगायत आरक्षणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भावाचा प्रश्न असेल, कांद्याचा भाव, सोयाबीनचा भाव, विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, अशा अनेक पातळीवर राज्य आणि केंद्र सरकार, त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेले आहेत. विकास विकास म्हणजे नेमकं काय? विकास हा लोकांवरचा उपकार नाही. सकाळच्या टूथपेस्टपासून संध्याकाळच्या गुड नाईटपर्यंत प्रत्येक वस्तूवर जीएसटी आहे. जे काही त्यातनं टॅक्स रूपानं शासनाकडे जमा होतं त्याचं डिस्ट्रीब्युशन विकास कामाच्या निमित्तानं तुमच्यापर्यंत येत असतं. परंतु आपल्या तालुक्यात अलीकडच्या काळात विकास म्हणजे उपकार अशी जी काही भाषा ही केवळ राजकीय मस्तीतून पुढे आलेली. वास्तविक पाहता विकासाची कामं ही कर्तव्याचा भाग असतो आणि लोकप्रतिनिधींनी ते केलंच पाहिजे. मतदारांनी तुम्हाला निवडून दिलेलं असतं, त्या बदल्यात तुम्ही विकास कामं करायची असतात. परंतु हे असं होताना दिसत नाही. प्रकर्षानं जाणवतंय ते असं की बार्शी तालुक्यात कधी नव्हे ती प्रचंड अँटी इन्कम्बन्सी स्थानिक लोकप्रतिनिधीविषयी, राज्य सरकारविषयी आणि केंद्र सरकारविषयी आणि त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसेल. पण हे सगळं करत असताना सामान्य मतदारांना माझं आव्हान आहे की राजकीय माज आणि मस्तीचं प्रदर्शन दोन दिवसात होईल. तुमच्या खिशापर्यंत पाचशे हजार रुपयाची नोट येईल. परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे, विशेषतः बार्शी शहराचा जर विचार केला तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी नाही आल्यानंतर एका टँकरसाठी आकारलेले पैसे असतील, त्या ठिकाणी घरात घेतलेली विंधन विहीर बोर असेल, त्याच्यावरचा अनावश्यक झालेला लाईटचा खर्च असेल, या सगळ्याचा जर हिशोब केला तर हे हजार आणि पाचशे रुपये तुमचे तुम्हाला मिळत आहेत, ते फक्त ॲडव्हान्स म्हणून मिळत आहेत. आणखीन त्यांच्याकडनं वसुली तुमची पेंडिंग आहे हे लक्षात ठेवा. आणि ते लक्षात ठेवून या सगळ्याचा माज आणि मस्ती जिरवण्यासाठी येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून ओमराजेंना सर्वाधिक मतानं निवडून देऊन तुमची नाराजी व्यक्त करा. तुमची नाराजी व्यक्त करण्यासाठी उघडपणानं तुम्ही रस्त्यावर नाही आलं चालेल, उघडपणानं तुम्ही भाषणं नाही केली चालेल, उघडपणाने तुम्ही नाराजी व्यक्त नाही केली चालेल, पण मतदान हा तुमचा हक्क आहे, संविधानानं दिलेला हक्क आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला तो आपला हक्क आहे आणि हा आपला हक्क आपण कर्तव्य म्हणून निभवा. आणि मग येणाऱ्या काळात सत्ताधाऱ्यांची माज आणि मस्ती जिरवल्यानंतर कोणताही लोकप्रतिनिधी नव्यानं येईल तो कधीही जनतेशी प्रतारणा करणार नाही, विरोधक म्हणून त्या ठिकाणी लोकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करणार नाही, त्या ठिकाणी विरोधक संपवण्याचा प्रयत्न करणार नाही. वैचारिक विरोधकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या यंत्रणांचं वापर करून खोट्या केसेस करून जे काही संपवण्याचा प्रयत्न होतोय याला जर लगाम लावायचा असेल आणि जर बार्शीतली लोकशाही टिकवायची असेल, बार्शीतला दहशतवाद संपवायचा असेल तर मशाल या चिन्हासमोर सर्वाधिक मतदान करून बार्शीतल्या दादागिरी आणि दहशतीला या ठिकाणी चोख उत्तर द्या, एवढंच आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.